नमस्कार. हैद्राबाद गॅझेट प्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जमाती व आरक्षण व त्यानुसार सवलती देण्यात यावे, वकील संघ व बंजारा समाजाची मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रदीप D Rathod, RS Rathod, SR Chavan, SD Ade, Ravi Rathod व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूज, नांदेड.
सेवालाल, आम्ही सर्व बंजारा बांधव आज कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आम्ही आदिवासी सवलती मिळाव्यात, आदिवासी समाजामध्ये जे STच्या प्रवर्गात आमचा समावेश व्हावा, अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे. बंजारा समाज कर्नाटकमध्ये SCमध्ये टाकलेला आहे, आंध्र तेलंगणामध्ये STमध्ये टाकलेला आहे, तिकडे उत्तर प्रदेशमध्ये OBCमध्ये टाकलेला आहे, महाराष्ट्रात VJNT केलेला आहे. असा समाज एक बोली भाषा व एक ड्रेस, एका चाली, आमचे नातेवाईक सगळीकडे असताना आम्ही विखुरलेले वेगवेगळ्या कास्टमध्ये आम्हाला टाकलेलं आहे. म्हणून एकत्रित ST प्रवर्गात, कारण सगळीकडे ट्राईबमध्ये आलेला आहे, ट्राईब म्हणून आलेला असल्यामुळे सगळ्यांना ST प्रवर्गात एकत्रित टाकण्यात यावं, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. म्हणून आम्ही ही मागणी पुढे रेटण्यासाठी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आज दिलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत.
वकील संघातर्फे पुढचं काय भूमिका असेल?
वकील संघातर्फे असा एक विचार आहे की हे जर निवेदना आधारे आमचं जर ऐकलं नाही शासनाने, तर काही हायकोर्टमध्ये, उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात काही रीट करता येईल का, याचा पण आम्ही अभ्यास करीत आहोत. जुन्या सगळे डॉक्युमेंट काढून त्या डॉक्युमेंटच्या आधारे काही पुरावा जोडून तसं मागणी करून ते गव्हर्नमेंटकडे पार्टी करून, गव्हर्नमेंटला विरोधी पार्टी करून त्यांना त्या असं बांधील करता येईल का, त्यांना त्याप्रमाणे काम करण्यास लावता येईल का, ह्या स्तरावर सुद्धा आम्ही वेगळा विचार वकील संघ करीत आहोत.
वकील संघातर्फे सोबतच गोर समाज बांधवातर्फे आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन यासाठी दिलेलं आहे की आम्ही 1960 पूर्वी हैदराबाद संस्थानात होतो, हैदराबाद स्टेटमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही STचं आरक्षण आम्हाला लागू होतं आणि जेव्हा जेव्हा सेन्सस म्हणजे जातनिहाय जनगणना 1960 पूर्वी झालेली आहे, त्यावेळेस आम्ही त्या सेन्ससमध्ये ट्राईब म्हणून आमचं उल्लेख होतं आणि आजही उल्लेख आहे 1931च्या पूर्वीचं.
आणि त्यानंतर खाडे कमिशन बसवलं महाराष्ट्र शासनाने, अग्रवाल कमिशन बसवलं, रोहिणी आयोग बसवलं, त्याच्यानंतर मंडल आयोग बसवलं. या सर्व आयोग आणि कमिशनमध्ये आमचं ट्राईब म्हणून उल्लेख आहे. म्हणजे आम्ही आजही आम्ही आदिवासी आहोत, पण आम्हाला आदिवासीची सवलत मिळत नाही, आदिवासीचं आरक्षण मिळत नाही. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो, निवेदन देत आहोत की जसं मराठा समाजाला हैद्राबाद गॅझेट प्रमाणे आरक्षण लागू केलं, म्हणजे GR काढलं, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला आरक्षण देण्यात यावं, आम्हाला STचं आरक्षण देण्यात यावं आणि आम्हाला STची सवलत देण्यात यावी. यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि उद्यापासून आम्ही आमरण उपोषण कलेक्टर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत.